सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मूर्तिजापूर येथील मधुकरराव पवार कला महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राचार्य डॉक्टर इंद्रसिंग पवार व संस्थेचे अध्यक्ष मधुकर पवार यांनी त्याच महाविद्यालयात कार्यरत असलेल्या दोन कर्मचाऱ्यांचे निलंबन केले. ते मागे घेण्यासाठी व इतर मागण्यांसाठी 7 ऑक्टोबरपासून महाविद्यालयाच्या परिसरात आमरण उपोषण सुरू केले आहे. संस्थेने उच्च न्यायालयाच्या रिट पिटिशनच्या आदेशाची अवहेलना करीत महाविद्यालयातील प्राचार्य डॉक्टर विजयसिंग किसनराव पवार सहप्राध्यापक व श्री राजेंद्र किसनराव पवार वरिष्ठ लिपिक यांना उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांच्या पूर्वस्थापना करून घेण्याचे आदेश पारित केल्याने प्रभारी प्राचार्य यांनी दोन्ही कर्मचारी यांना रुजू करून घेतले. परंतु शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे वेतन बिल सादर केले असता या दोन कर्मचाऱ्यांचे वेतन काढण्यात आले नाही. सहसंचालक उच्च शिक्षण अमरावती यांनी संस्थेला पत्रव्यवहार करून संस्थेचं निलंबन मागे घेण्याच्या ठरावाची मागणी केली. तथापि संस्थेचे अध्यक्ष मधुकर पवार यांनी सहसंचालक यांच्या पत्राला केराची टोपली दाखवत वेतनामध्ये त्रुटी टाकण्यात आल्या आहे, म्हणून या दोन कर्मचाऱ्यांचे वेतन न काढल्याने दोन्ही कर्मचाऱ्यांना आर्थिक व मानसिक त्रास देत असल्याने प्रभारी प्राचार्य तथा संस्थेचे अध्यक्ष मधुकर पवार व सहसंचालक उच्च शिक्षण अमरावती विभाग अमरावती यांच्या विरोधात प्राचार्य डॉक्टर विजयसिंग किसनराव पवार यांनी 7 ऑक्टोबरपासून महाविद्यालयाच्या प्रांगणात आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. तसेच निलंबन काळातील 8 महिने 11 दिवसाचा 79% नुसार निर्वाह भत्ता वेतन खात्यात जमा करणे, त्याचबरोबर सहयोगी प्राध्यापक वेतन निश्चितीचा प्रस्ताव मागील 20 महिन्यापासून सहसंचालक उच्च शिक्षण अमरावती विभाग अमरावती यांनी हेतू पुरस्सराने प्रस्तावामध्ये एकही त्रुटी नसताना प्रस्तावाला मान्यता दिली नाही. तसेच वेतन निश्चितीच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात यावी. 12 ऑगस्ट 2024 रोजी दोन्ही कर्मचारी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रुजू झाल्याने रुजू झाल्यापासून नियमित वेतन करावे, अशी मागणी आमरण उपोषणकर्ते कर्मचाऱ्यांनी केली आहे. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचे उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे.
प्राध्यापक विजयसिंग पवार, मी मागील 2009पासून या महाविद्यालयात रुजू झालेला आहे, म्हणजे जॉईन झालेला आहे. मागील 3 ते 4 वर्षापूर्वीपासून संस्थेमध्ये अंतर्गत वाद चालू आहे. प्रतिभा शिक्षण प्रसारक मंडळ जनुना द्वारा संचालित मधुकरराव पवार कला महाविद्यालय, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला या संस्थेमध्ये, म्हणजे प्रतिभा शिक्षण प्रसारक जनुना या संस्थेमध्ये मागील 3 ते 4 वर्षापासून अंतर्गत वाद चालू असल्याकारणाने यामध्ये आम्ही संस्थेमध्ये आजीवन सदस्य आहे आणि तथाकथित अध्यक्षांनी आम्हाला निलंबित करण्यात आलं. निलंबित 27/6/2023ला निलंबन झालं आणि आज जवळपास 1.5 वर्ष होऊन गेला. माननीय उच्च न्यायालय नागपूर यांनी आदेशित करून आम्ही रुजू झालो. रुजू झाल्यानंतर माननीय सहसंचालक उच्च शिक्षण अमरावती कार्यालयाने प्राचार्यांना एक पत्र दिलं की तुम्ही संस्थेकडून निलंबन मागे घेण्याचं पत्र घ्या, ठराव घ्या, त्यानुसार आम्ही ते वेतन करतो. आमची एवढीच मागणी आहे की मागील 8 महिने 11 दिवसांचा निर्वाह भत्ता आम्हाला देण्यात यावं. त्याचबरोबर जेव्हा 12/8/2024पासून आम्ही रुजू झालो त्यापासून आमचं नियमित वेतन काढण्यात यावं, नियमित वेतन काढण्यात यावं. त्याचबरोबर असोसिएट प्रोफेसर जे वेतन निश्चिती आहे तीसुद्धा मान्य करावी सहसंचालक कार्यालयाने, अशी आमची मागणी आहे.
त्यांच्याकडून काय तुम्ही जी मागणी ठेवलेली आहे?
हां.
जागर जनस्थानसाठी सुमित सोनाने, मूर्तिजापूर.